नमस्कार, मी vilas malkar, कृषी मित्र, Tanvi Krushi Seva Kenda,सुलतानपूर. आपण इथं बघतोय आजूबाजूला गोबीचा प्लॉट दिसतोय आणि आपण भर उन्हामध्ये हा व्हिडिओ करतोय. आजची तारीख आहे 13 एप्रिल 2024 आणि आपला हा गोबीचा प्लॉट आहे आणि याला गट्टे यायला सुरुवात झाली आहे. आणि या gobi पिकाला उन्हाळ्याचं सगळ्यात मोठं चॅलेंज आहे की हा जो gatta आहे हा pivla पडतो आणि टेम्परेचरमुळं त्याची क्वालिटी जी आहे ती खराब होते आणि याचा मार्केटमध्ये आपल्याला भाव मिळत नाही. याच्यासाठी आपण बऱ्यापैकी शेतकरी कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन या प्रकारचे जे काही न्यूट्रिशन आहेत हे वापरतात. मोलॅब्डेनम असेल, झिंक असेल, पण तरीही टेम्परेचर ऊन खूप जास्त असल्यामुळं जो गोबीचा gatta आहे तो pivla पडायला सुरुवात होतो. तर याच्यासाठी आपण एक छान जुगाड आणलं आहे. हे माझ्या हातामध्ये रबर आहे आणि आपण काय करणार आहे, हा गोबीचा gatta जो आहे तो या पद्धतीने कव्हर करणार आहे आणि या गोबीच्या गट्ट्याला आपण ह्या रबरने पॅक करून घेणार आहोत. या प्रकारे पॅक केल्यानंतर हा गोबीचा gatta उन्हापासून संरक्षित होतो आणि हे बाकीचे जे पानं आहेत हे याला सूर्यप्रकाशही व्यवस्थित मिळतो. या प्रकारे जर gatta आपण कव्हर केला तर आपल्या गोबीचा gatta सुरक्षित राहतो. त्याच्यानंतर तो पिवळाही पडत नाही आणि मार्केटलाही खूप छान रेट मिळतात. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि हा गोबीचा प्लॉट कसा दिसतोय हा कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर या व्हिडिओपासून तुम्हाला जर फायदा झाला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.